मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या मागणीला आज केंद्र सरकारने कॅबिनेटमध्ये मंजुरी दिली आहे. अनेक वर्षापासून ही मागणी होत होती, परंतु खऱ्या अर्थाने लोकसभा निवडणुकीवेळी शिवाजी पार्क येथील जाहीर सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा ही मागणी केली होती आणि आज त्यांच्या मागणीला यश आले आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना चेंबूर विधानसभेच्या वतीने फटाके वाजवून आणि नागरिकांना मिठाई वाटप करून या निर्णयाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो अशा घोषणा महाराष्ट्र सैनिकांनी दिल्या. संजय निरालीसह Madhuri Kamble, News fifteen Live, Chembur, Mumbai.
राहू दे रे. इकडे बघा रे सगळे, पुढे या ना, पुढे या ना.
हा फ्लॅश लाईन मध्ये किती फरक आहे बघा ना. नाही नाही, चालेल.
ठीक आहे, घेतलं का?
हम्म.
कुठे? हा दे ना. आले ना व्हिज्युअल, आले ना आपल्याला?
हो.
झाले का? हा,
फोटो भी घ्या.
नमस्कार. ठीक आहे. नमस्कार. संपलं लाडू आता. अनेक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी आंदोलन केली, अनेकांनी चळवळी उभ्या केल्या, परंतु या मागणीला खऱ्या अर्थाने श्रेय आज आलेलं आहे. खरं बघितलं तर लोकसभेच्या प्रचारादरम्यानच्या सभेमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठी भाषेला अभिजात दे- दर्जा देण्यात यावा ही मागणी केली होती आणि खरोखर या राजसाहेबांच्या मागणीला यश आलेलं आहे. मी नरेंद्र मोदी साहेब यांचेही आभार व्यक्त करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं माननीय राजसाहेब ठाकरे यांचं अभिनंदन करतो, कारण या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी, मराठी लोकांसाठी, मराठी अस्मितेसाठी रात्रंदिवस झटणारं एकमेव नेतृत्व आहे ते राजसाहेब ठाकरे आणि त्यांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांना यश येताना दिसत आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लाडू वाटप.
विजय असो.